अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा हा क्षण, आजचा हा स्वामी संदेश हा केवळ ऐकण्यासाठी नाही, तर मनात उतरवण्यासाठी आहे. डोळे क्षणभर बंद करा, मन शांत करा आणि आपल्या अंतरंगात स्वामींना हाक मारा. स्वामी, आज मी खूप थकलो आहे. आज मला तुमच्या शब्दांची गरज आहे. स्वामी आणि भक्तांचे नाते. स्वामी भक्तांनो, हे नातं काही आजचं नाही, हे नातं जन्मोजन्मीचं आहे. तुम्ही जेव्हा आनंदात हसता तेव्हा स्वामी तुमच्या हसण्यात असतात. तुम्ही जेव्हा दुःखात रडता तेव्हा स्वामी तुमच्या अश्रूंमध्ये असतात. पण प्रश्न असा आहे की आपल्याला ते दिसतात का? आज माणूस खूप काही मिळवतोय, पण तरीही आतून रिकामा वाटतोय. घर आहे, नोकरी आहे, लोक आहेत, पण तरीही मन म्हणतं काहीतरी कमी आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा तू स्वतःपासून दूर जातोस तेव्हा तुला सगळं असूनही काहीच नसल्यासारखं वाटतं. स्वामी भक्तांनो, आज प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या युद्धात आहे. कोणी पैशासाठी झगडतोय, कोणी नात्यांसाठी, कोणी आजाराशी लढतोय, तर कोणी स्वतःच्या मनाशी. रात्री उशीवर डोकं ठेवल्यावर डोळ्यात पाणी येतं, पण दिवसा हसावं लागतं. स्वामी हे सगळं पाहत असतात. ते म्हणतात, तुझ्या शांततेची परीक्षा घेतोय मी, तुझ्या श्रद्धेची नाही. कारण लक्षात ठेवा भक्तांनो, देव कधीच कमकुवताला शिक्षा देत नाही, तो मजबूत बनवतो. आज जर तुमचं मन दुखावलेलं असेल, आज जर कोणी तुम्हाला समजून घेत नसेल, आज जर आयुष्याने तुम्हाला कोपऱ्यात ढकललं असेल, तर हा संदेश फक्त तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, मी तुझ्या सोबत आहे, तू एकटा नाहीस. तुला कदाचित उत्तर मिळत नसतील, पण विश्वास ठेव, योग्य वेळ आली की सगळं स्पष्ट होईल. श्रद्धा म्हणजे काय? श्रद्धा म्हणजे मागणं नाही, श्रद्धा म्हणजे थांबता येणं. जेव्हा सगळे दरवाजे बंद दिसतात तेव्हा शांतपणे म्हणता येणं, स्वामी, तुमच्या निर्णयावर मला विश्वास आहे. भक्तांनो, स्वामी कधीच उशीर करत नाहीत. आपणच वेळेची घाई करतो.
स्वामी भक्तांनो, जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करत असेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि हा स्वामी संदेश तुमच्या इतर भक्तांपर्यंत शेअर करा, कारण कदाचित तुम्ही शेअर केलेला हा एक संदेश कुणाचं तरी आयुष्य बदलू शकतो. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, मी खरंच स्वामींवर विश्वास ठेवतोय का, की फक्त गरज असताना आठवतोय? स्वामी म्हणतात, जे मला संकटात आठवतात ते माझे भक्त नाहीत, पण जे मला प्रत्येक श्वासात आठवतात ते माझे असतात. बाळा, थोडा थांब, हा संदेश मनात साठव, कारण पुढच्या भागात आपण बोलणार आहोत कर्म, संयम आणि स्वामी कसे आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेतात. स्वामी भक्तांनो, आता थोडा वेळ शांत राहा, कारण जे आपण ऐकणार आहोत ते शब्द नाहीत, ते स्वामींचे अनुभव आहेत. स्वामी म्हणतात, मी तुझं आयुष्य बदलतो, पण आधी तुला तुझी नजर बदलायला शिकवतो. भक्तांनो, आपल्याला अनेकदा वाटतं, मी काय चुकलो, माझ्याच आयुष्यात असं का, मी चांगलं करूनही वाईटच का मिळतं? स्वामी हसतात आणि म्हणतात, कर्म म्हणजे शिक्षा नाही, कर्म म्हणजे शिकवण आहे. तू आज जे सहन करतोय ते कालच्या कर्माचं फळ असू शकतं, पण आज तू जे संयमाने सहन करतोयस ते उद्याच्या आनंदाचं बी आहे. स्वामी भक्तांनो, संयम हा फार अवघड शब्द आहे. दुःखात संयम, अपमानात संयम, अन्यायात संयम. पण लक्षात ठेवा, स्वामी संयम तपासतात, कमजोरी नाही. ते म्हणतात, तू तुटत नाहीयेस, तू घडतोयस. कधी कधी आयुष्य पूर्ण अंधारात जातं, कोणी साथ देत नाही, कोणी समजून घेत नाही आणि मनात एकच प्रश्न, स्वामी तुम्ही कुठे आहात? स्वामी म्हणतात, मी तुझ्या पुढे नाही, मी तुझ्या आत आहे. अंधार हा शत्रू नाही भक्तांनो, तो तर प्रकाशाची ओळख करून देतो.
मन आणि स्वामी. मन खूप बोलतं आणि स्वामी शांत असतात. मन म्हणतं, आता पुरे झालं. स्वामी म्हणतात, थोडं अजून थांब. कारण भक्तांनो, स्वामी जेव्हा थांबवतात तेव्हा काहीतरी मोठं देणार असतात. खरा भक्त कोण? जो रोज देवळात जातो तोच भक्त नसतो. जो स्वामींचं नाव घेऊनही दुसऱ्याचं वाईट करतो तो भक्त नसतो. स्वामी म्हणतात, जो संकटातही आपली माणुसकी सोडत नाही तोच माझा भक्त. अंतर्मनातील बदल. आज एक छोटा संकल्प करा. आज एक छोटा संकल्प करा. कुणाचा राग मनात ठेवायचा नाही, कुणाचा द्वेष करायचा नाही आणि जे आहे त्यात स्वामींचं नाव घ्यायचं. कारण भक्तांनो, स्वामी नावात खूप शक्ती आहे. एकदा माणूस म्हणा, एकदा मनापासून म्हणा स्वामी समर्थ, आणि बघा मन कसं हलकं होतं ते. आजचा हा भाग इथेच थांबवतो, पण कथा इथे संपत नाही. पुढच्या भागात आपण बोलणार आहोत दुःखातून बाहेर कसं यायचं, स्वामी संकेत कसे देतात आणि आयुष्य बदलायचा तो एक क्षण. स्वामी भक्तांनो, कधी असं झालंय का, सगळं सहन करूनही मनात एकच प्रश्न उरतो, आता पुढे काय? तुम्ही खूप सहन केलंय, खूप गप्प राहिलात, खूप वेळा स्वतःलाच समजावलं. स्वामी म्हणतात, आता तुझं ऐकण्याची वेळ आली आहे. भक्तांनो, दुःख कायमचं नसतं, पण ते कायमचं वाटतं, कारण आपण ते मनात साठवून ठेवतो. स्वामी म्हणतात, तू दुःख सोड, मी आनंद देईन असं नाही. तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला बदलून टाकीन. स्वामी कधी थेट समोर येत नाहीत, ते संकेत देतात. एखादं वाक्य अचानक कानावर पडणं, एखादा जुना मित्र आठवणं, एखादं स्वप्न किंवा अचानक मन शांत होणं, हे योगायोग नसतात भक्तांनो, हे स्वामींचे स्पर्श असतात. जो ओळखतो तो पुढे जातो.
प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात एक क्षण येतो जिथे तो म्हणतो, आता पुरे, आता मी बदलणार. स्वामी त्या क्षणाचीच वाट पाहत असतात. ते म्हणतात, मी तुला उचलतो, पण पाऊल तुलाच टाकायचं असतं. भक्तांनो, आपण बदलायला घाबरतो, कारण जुनं दुःख ओळखीचं असतं आणि नवीन सुख अनोळखी. स्वामी म्हणतात, तू भीती सोड, मी तुझ्या पुढे चालतोय. कधी कधी स्वामी आपल्याला एकटं करतात, कारण गर्दीत आपल्याला स्वतःचा आवाज ऐकू येत नाही. एकांतातच भक्त आणि स्वामी भेटतात. स्वामी भक्तांनो, जर आतापर्यंतचा हा संदेश तुमच्या मनात खोलवर उतरला असेल तर स्वामी संदेश चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा स्वामी संदेश इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी मन आज शांत होईल. विश्वासाची अंतिम कसोटी. स्वामी म्हणतात, तू मला तेव्हा खरं ओळखशील जेव्हा सगळं तुटलेलं असताना तू माझं नाव घेशील. कारण भक्तांनो, देव सोडत नाही, माणूसच थकतो. आता काही बोलू नका, फक्त श्वास घ्या. मनात एकदाच म्हणा, श्री स्वामी समर्थ. आता शेवटचा आणि खूप शक्तिशाली भाग उरला आहे, जिथे आपण बोलणार आहोत जीवनाचा खरा अर्थ, स्वामी कृपा कधी आणि कशी मिळते आणि भक्ताने आयुष्य कसं जगायचं. नमस्कार स्वामी भक्तांनो, इथपर्यंत आलात याचा अर्थ एकच, स्वामींनी तुम्हाला इथे आणलं आहे. कारण हा संदेश ऐकण्यासाठी नाही, तो जगण्यासाठी आहे. जीवनाचा खरा अर्थ. स्वामी भक्तांनो, आपण आयुष्यभर काहीतरी मिळवायच्या मागे धावतो, पैसा, नाव, सन्मान, माणसं. पण स्वामी विचारतात, हे सगळं मिळाल्यावर तू शांत आहेस का? कारण लक्षात ठेवा, शांतता हीच खरी संपत्ती आहे. स्वामी कृपा म्हणजे काय? अनेकांना वाटतं स्वामी कृपा म्हणजे पैसा मिळणं, नोकरी लागणं, आजार बरा होणं. पण स्वामी म्हणतात, मी तुला जे देतो ते दिसेलच असं नाही, पण जे हिरावून घेतो ते तुला वाचवत असतं. कधी अपयश देऊन, कधी माणसं दूर करून, कधी स्वप्न मोडून. स्वामी आपल्याला मोठ्या दुःखापासून वाचवत असतात.
खरा भक्त तो नाही जो नेहमी हसतो. खरा भक्त तो आहे जो रडतानाही म्हणतो, स्वामी तुमची इच्छा. जो दुःखातही दुसऱ्याचं वाईट करत नाही, जो संकटातही आपली श्रद्धा सोडत नाही, तोच स्वामींचा आहे. आयुष्य कसं जगावं? स्वामी भक्तांनो, आयुष्य फार अवघड नाही, आपण ते अवघड करून घेतो. थोडं सोडायला शिका, थोडं माफ करायला शिका आणि थोडं स्वामींवर सोपवायला शिका. कारण सगळं स्वतः करायचं नसतं, काही गोष्टी स्वामी करतात. आज जर तुमचं मन दुखावलेलं असेल, आज जर तुमचं आयुष्य विस्कळीत वाटत असेल, तर हे लक्षात ठेवा, स्वामी तुमच्यावर रागावलेले नाहीत, ते तुम्हाला घडवत आहेत. आणि एक दिवस असा येईल जिथे तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, स्वामी ते सगळं आवश्यक होतं. समर्पण. आता सगळं सोडा, मन, भीती, अपेक्षा, आणि मनापासून म्हणा, स्वामी आता मी तुमच्या चरणी आहे. स्वामी भक्तांनो, हा संदेश इथे संपतो, पण तुमचा आणि स्वामींचा प्रवास इथून सुरू होतो. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर स्वामी संदेशवर विश्वास असेल तर स्वामी संदेश चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.